नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एकदम वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत मैत्रिणींनो. तुम्हाला खरंही वाटणार नाही, बनवल्यानंतर एकदम टेस्टी असा भन्नाट वडापाव आपण बनवणार आहोत. तो पण अगदी सोयाबीनपासून एकदम आपली जी वडापावची टेस्ट असते ना, सेम तसा टेस्टला आपण बनवणार आहोत. तर नक्की मैत्रिणींनो, नवीन रेसिपी नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. तर इथे मी टोप गॅसवरती ठेवलेला आहे. पाणी उकळून घ्यायचं आहे मैत्रिणींनो आपल्याला. पहिलं पाण्याला उकळी येऊन द्यायची, नंतर गॅस बंद करायचा आहे. आपल्याला किती बनवायचे आहेत वडे त्याप्रमाणे तुम्ही सोयाबीन इथे घेऊ शकता. सोयाबीन कोणतीही घ्या तुम्ही, छोटी घ्या किंवा मोठी घ्या, दोन प्रकार असतात सोयाबीनमध्ये. तर इथे मी मोठी सोयाबीन घेतलेली आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. सोयाबीन मी पाण्यामध्ये टाकून दिले, गॅस बंद केलेला आहे. आता सोयाबीनवरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनटासाठी ठेवायचं आहे मैत्रिणींनो. तर वड्यासाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे. लसूण थोडा जास्त घ्यायचा. आपण वडा बनवतो, बटाटवडा बनवतो, त्याला जे सारं म्हणजे मसाला वाटतो तेच आपल्याला याच्यामध्ये पण वापरायचं आहे. तर इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडं तिखट बनवायचा, वडा तिखट छान लागतो. तर लसूण पण आपल्याला थोडा जास्त घ्यायचा. इथे मी अद्रक टाकून घेतलेला आहे. तर हिरवी मिरची, अद्रक, लसूण आपल्याला पाणी न टाकता जाडसर असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर इथे बघा असं एवढं जाड झालं पाहिजे, तर इतपत जाड झालं पाहिजे तसं वाटून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर त्यानंतर आता आपण याला फोडणी देणार आहोत नंतर. तर एक बाऊल घेतलेला आहे मी. आपलं सोयाबीन भिजतंय तोपर्यंत आपण पूर्वतयारी बाकीची करून घेणार आहोत. तर एक बाऊलमध्ये मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला म्हणजे तुम्ही किती बनवणार वडे त्याप्रमाणे तुम्ही पीठ बनवून घ्या. तर इथे मी 4 ते 5 चमचे घेतलेले आहे चण्याचं पीठ घेऊन घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी ओवा टाकून घेते. आपल्याला हातावरती चोळून ओवा टाकायचा आहे. त्यानंतर हळदही आपल्याला किंचित टाकायची आहे, खूप हळद टाकायची नाही. त्यानंतर मी इथे ओवा टाकून घेतलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, हळद टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला खूप पातळ आणि खूप घट्ट असं बॅटर बनवायचं नाही आहे, मीडियम बनवायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे मी बनवून घेत आहे. खूप पातळ बनवायचं नाही, म्हणजे आपल्या वड्यावरती जे पीठ असतं ना त्याला लेयर्स येते नाही. थोडं जाड पीठ ठेवायचं, म्हणजे थोडं घट्ट ठेवायचं. त्याने आपला वडा छान भाजलाही जातो आणि वरती जी लेअर असते ती पण छान येते जाड थोडी. तर बघा मी असं चण्याचं पीठ मस्त असं भिजून ठेवलेलं आहे.
3 ते 4 मिनटासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एक साईडला आपलं सोयाबीन मस्त असं एकदम मऊ असं सोयाबीन भिजलेलं आहे. जास्त वेळ ठेवायचं आहे मैत्रिणींनो. तर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आपल्याला सोयाबीन. 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, मिक्सरला वाटून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आता त्यानंतर आपल्याला आपण जी फोडणी तयार करतो, मी इथे पॅन ठेवून घेतलेला आहे, तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली, मोहरी मस्त अशी तडतडून द्यायची मैत्रिणींनो. त्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे तेलामध्ये आणि आपण जे वाटण वाटलेलं होतं हिरवी मिरची, अद्रक, लसूण, ते मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मस्त तेलावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे ते. आणि त्यानंतर मी मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे थोडीशी याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे याच्यामध्ये पण. तर इथे 1 मिनटासाठी आपल्याला अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, मोहरी मस्त असं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा थोडा कच्चेपणा गेला पाहिजे, खूप नाही परतवायचं, थोडंसं परतवायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. आपण जे सोयाबीन वाटलेलं आहे त्याला मस्त असा आतला जे सारण असतं त्याला मस्त असा पिवळा कलर येतो, तर त्याच्यासाठी आपण हळद टाकायची, हळद टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघा इथे सोयाबीन एकदम खूप म्हणजे जास्त वेळ भिजून घ्यायचं, एकदम मऊ होतं. मिक्सरला वाटून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आणि ते वाटलेलं सोयाबीनचं मिश्रण मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद, मोहरी, जी कढीपत्ता आपण जे सगळं टाकलेलं त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे 1 मिनटासाठी. तर इथे मी परतून घेत आहे आणि आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची मैत्रिणींनो. तर इथे कोथिंबीर मी टाकून घेत आहे. मस्त अशी बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर. कोथिंबीर टाकली, परत 1 मिनटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. तर आपलं सगळं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं 4 ते 5 मिनटासाठी, पूर्ण थंड झालं पाहिजे मैत्रिणींनो. तर इथे बघा मिश्रण मस्त असं थंड झालेलं आहे. त्यानंतर आपण तुम्हाला किती कसे छोटे मोठे वडे बनवायचे त्याप्रमाणे तुम्ही इथे बनवून घ्या. तर आता वडे मी इथे बनवून घेत आहे. तुम्हाला हवे तसे बनवा, गोल पण बनवले चालेल, चपटे बनवले तरीही चालेल. तर मी आता मिश्रण पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला बनवायचे नाही. तर बघा आता बनवून घेत आहे मी. आपलं चण्याचं पीठ पण मिश्रण एक साईडला तयार झालेलं आहे. मी गॅसवरती तेल पण तापवण्यासाठी ठेवलेलं आहे मैत्रिणींनो. आणि नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एकदम मस्त भन्नाट लागते. नक्कीच तुम्ही बघितल्यानंतर मला तरी वाटतं नक्कीच ट्राय पण करणार. आणि व्हिडिओला खरंच तुम्ही या व्हिडिओला माझ्या लाईक करायला प्लीज विसरणार नाही असं मला वाटतं. ही रेसिपी तुम्हाला वेगळी वाटली, कशी वाटली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. तर इथे बघा छोटे छोटे मस्त असे वडे मी बनवून घेतलेले आहेत सोयाबीनचे.
तर आता मी तेल पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल खूप असं कडकडीत नाही गरम करायचं, पहिलंच एकदा गरम करून घ्यायचं, नंतर कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत मैत्रिणी हे वडे. तर इथे बघा एवढे झालेले आहेत, तर मी तळून घेते आता. तर आपल्याला हे पहिले चण्याच्या पिठात आपल्याला बुडून घ्यायचे आहेत. तर इथे मी बघा आपण पहिलं चण्याचं पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं. आता याच्यामध्ये आपल्याला वडे टाकून घ्यायचे. याच्याबरोबर तुम्ही सॉसबरोबर मुलांनी खाल्लं तरी चालेल किंवा चटणी बनवू शकता, लाल चटणी बनवू शकता. माझ्याकडे ऑलरेडी लाल चटणी होती, किंवा हिरव्या मिरच्या तळून त्याच्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता. मस्त लागतात मैत्रिणींनो, एकदम छान. तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही सोयाबीनचे वडे खातायत म्हणून. अगदी बटाटवड्याची टेस्ट येते. नक्की करून बघा. स्लाईसबरोबर पावासोबत तुम्ही खाऊ शकता. तर इथे आपलं तेल मस्त असं गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला पहिलं कडकडीत तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे, नंतर कमी गॅसवर आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो वडे. आणि नक्की कॉमेंट करा की ही रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली. व्हिडिओला लाईक करायला मैत्रिणींनो विसरूच नका आणि तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तर आता मी गॅस कमी केलेला आहे. आता आपल्याला मस्त असे कमी गॅसवर तळून घ्यायचे आहे. ते साईडने चण्याचं पीठ येतं ते काढून घ्यायचे, कारण कसं ते जळतं. तर आता मस्त असे खमंग भाजून तळून घेते, सॉरी. तर आहे की नाही, सोयाबीनपासून वेगवेगळे भरपूर असे पदार्थ बनल्या जातात. याच्यापासून भुर्जी पण बनवतात किंवा कटलेट बनवल्या जातात. तर खूप अशा साऱ्या रेसिपी आहे सोयाबीनपासून बनवायच्या. पुलाव तर एकदम भन्नाट लागतो मैत्रिणींनो. आपण पुलाव बनवतो सोयाबीनचा, तो पण अगदी छान लागतो. मटणाच्या म्हणजे आपण जी मटण बिर्याणी बनवतो त्याप्रमाणे मसाले वापरून केलं ना तर एकदम बिर्याणी पण छान होते सोयाबीनची. तर मस्त असे वडे तयार करते आम्ही, मस्त असा एन्जॉय करतो खाण्यासाठी. खूप छान झालेले मैत्रिणी, सगळ्यांना आवडलेले. नक्कीच तुम्ही करून बघाल ही मला खात्री आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणी, जराही स्किप न करता व्हिडिओ बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असतील, व्हिडिओ माझा बघत असतील, कोण कुठून व्हिडिओ बघतात ते पण मला कॉमेंट करायला विसरू नका. म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले ते मला कळेल. नक्की कॉमेंट करा तुम्ही व्हिडिओ माझे कुठून बघतायत आणि व्हिडिओला शेअर करायला प्लीज विसरू नका. बाय मैत्रिणींनो.